अहिल्यानगर महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने मोठ्या ताकदीने उतरण्याचा निर्धार केला असून त्या अनुषंगाने आज मनसेच्या वतीने उमेदवारांच्या मुलाखतींचे आयोजन करण्यात आले होते. या मुलाखती प्रक्रियेत नगर शहरातील तब्बल पस्तीस इच्छुक उमेदवारांनी सहभाग नोंदविला. संघटनात्मक ताकद, स्थानिक प्रश्नांची जाण, जनसंपर्क आणि पक्षनिष्ठा या निकषांवर उमेदवारांची चाचपणी करण्यात आली. यावेळी जिल्हा अध्यक्ष सचिन डफळ, शहर अध्यक्ष गजेंद्र राशिनकर, शहर सचिव डॉक्टर संतोष साळवे, विद्यार्थी सेनेचे उपाध्यक्ष सुमित वर्मा, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रकाश गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष मनोज राऊत, आरती उफाडे, शहर उपाध्यक्ष संदीप चौधरी, संकेत व्यवहारे व तुषार हिरवे, विभाग अध्यक्ष प्रशांत जाधव, प्रवीण गायकवाड तसेच अंबरनाथ भालसिंग आदी प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. या प्रसंगी शहर अध्यक्ष गजेंद्र राशिनकर यांनी मनसेची आगामी निवडणूक रणनीती स्पष्ट करत कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. ते म्हणाले की महानगरपालिकेतील भ्रष्टाचार, ढिसाळ प्रशासन आणि नागरिकांच्या मूलभूत प्रश्नांकडे होत असलेले दुर्लक्ष आता सहन केले जाणार नाही. मनसे नगर शहरात सक्षम, प्रामाणिक आणि जनतेशी थेट जोडलेले उमेदवार देणार असून ही निवडणूक जनतेच्या प्रश्नांवर लढवली जाईल. नगर शहराचा सर्वांगीण विकास, पारदर्शक कारभार आणि नागरिकांना न्याय देणारे प्रशासन हे मनसेचे मुख्य उद्दिष्ट असल्याचे त्यांनी सांगितले.
आज या ठिकाणी अहिल्यानगर महानगरपालिकेसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांचे जवळजवळ पस्तीस इच्छुक उमेदवारांनी मनसेकडं तिकिटाची मागणी केलेली आहे. आज आमचे सर्व पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष डफळ साहेब, आम्ही सर्व बसून या सर्व उमेदवारांच्या आज मुलाखती घेण्यात आलेल्या आहेत. आम्ही या पालिकेच्या इलेक्शनसाठी जास्तीत जास्त नवीन उमेदवारांना संधी देणार आहोत. जे कोरीपाटी निष्कलंक असणारे लोक हे आमच्याशी जोडलेले आहेत. आमच्याकडं आलेले उमेदवार जे आहेत ते सर्व सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत, पण ते निश्चितच या प्रस्थापितांना टक्कर देतील. मनसे येणाऱ्या पालिकेत जरी किंग नाही झाली पण आम्ही किंग मेकर तर आम्हीच राहणार, हा शब्द आज मी आपल्या माध्यमातून नगरकरांना देऊ इच्छितो.
राशिनकर यांनी आगामी दोन महत्त्वाच्या कार्यक्रमांची घोषणा करत संघटना अधिक मजबूत करण्यावर भर दिला. पहिल्या टप्प्यात नगर शहरातील सर्व प्रभागांमध्ये व्यापक जनसंवाद दौरा राबविण्यात येणार असून या दौऱ्यात मनसेचे पदाधिकारी व कार्यकर्ते थेट नागरिकांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेणार आहेत. दुसऱ्या टप्प्यात शहरस्तरीय कार्यकर्ता मेळावा व प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात येणार असून त्यामध्ये निवडणूक नियोजन, प्रभागनिहाय बांधणी, बूथ व्यवस्थापन आणि प्रभावी प्रचार याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले जाणार आहे. संघटन मजबूत असेल तरच विजय निश्चित आहे, असे त्यांनी ठामपणे नमूद केले. मुलाखतीदरम्यान इच्छुक उमेदवारांनी आपल्या आपल्या प्रभागातील समस्या, विकासाचा आराखडा आणि पक्षासाठी काम करण्याची तयारी मांडली. अनेक नव्या चेहऱ्यांसह अनुभवी कार्यकर्त्यांनीही मुलाखती दिल्याने यावेळी मनसेकडे सक्षम आणि लढाऊ उमेदवारांची मोठी फळी तयार होत असल्याचे दिसून आले. जिल्हा अध्यक्ष सचिन डफळ यांनी योग्य, स्वच्छ प्रतिमेच्या आणि जनतेशी जोडलेल्या उमेदवारांनाच संधी देण्यात येईल, असे स्पष्ट केले.
आज महाराष्ट्र निर्माण सेनेच्या वतीने महापालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात या ठिकाणी मुलाखती पार पडलेल्या आहेत. कमीत कमी नगर शहरामधनं आम्हाला या ठिकाणी सदतीस ते अडोतीस उमेदवारांनी महाराष्ट्र निर्माण सेनेकडनं उमेदवारी करण्याची इच्छा या ठिकाणी बोलून दाखवलेली आहे. याबाबतचा सर्व अहवाल माननीय राजसाहेबांना या ठिकाणी पाठवण्यात येणार आहे. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आमची अशी पहिली निवडणूक आहे की आम्ही आघाडी म्हणून या ठिकाणी सामोरं जात आहोत. याच्या बाबतीतही माननीय राजसाहेबांनी जो अहवाल आम्हाला या ठिकाणी मागवलेला आहे, त्यांनी पहिलं सेनेबरोबर या ठिकाणी चर्चा करा, मग इतर जे घटक पक्ष आहे जसे राष्ट्रवादी असतील शरद पवारांची किंवा काँग्रेस असेल यांच्याबरोबर चर्चा करून येणाऱ्या काळामध्ये आघाडीच्या माध्यमातून या नगर शहरामध्ये जी अधोगती या ठिकाणी चाललेली आहे त्याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही एकटे म्हणून या ठिकाणी करतच होतो. पण या दोन्ही सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन आपण नगर शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी तयार करून ज्या की आज नगर शहराची परिस्थिती आहे की भयानक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. जे तीन पक्ष आपण म्हणतो की खास करून या ठिकाणी असलेले राष्ट्रवादी, भारतीय जनता पार्टी आणि शिंदे गटाचा, त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात पैशाचा मारा तर होणारच आहे, त्याचबरोबर गुंडगिरीचाही मारा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आहे. नगर शहरात असं कधीही वातावरण या ठिकाणी होतं, पण एवढं घाणेरडं वातावरण या ठिकाणी नव्हतं. याला कुठेतरी वाचा फोडण्याचं काम हे निश्चितच तीन चार पक्ष मिळून चांगल्या पद्धतीची या ठिकाणी लढत देऊन या महापालिकेवर या ठिकाणी भगवा कसा फडकेल या दृष्टिकोनातून आज महाराष्ट्र निर्माण सेना या सगळ्या त्यांनाही बरोबर घेणार आहे. आणि नगरकरांना माझी या ठिकाणी विनंती असेल की तुम्हाला एक चांगला पर्याय म्हणून हे सर्व पक्ष म्हणून आम्ही आघाडी म्हणून आपल्या संघ या ठिकाणी येत आहोत. तुम्ही आम्ही आमच्या या ठिकाणी असलेले कार्यकर्ते पहा, ते कुठल्याही प्रकारचे म्हणजे एकदम सामान्य घरातल्या कार्यकर्त्यांना आम्ही या ठिकाणी संधी देतोय. इतर तुम्ही कॅन्डिडेट तुम्ही बघा की त्यांनी फक्त कोटीमध्येच ज्या मुलाखती झाल्या, ज्या माहिती आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे, ते फक्त तुमच्याकडे किती पैसे याच्यावर या ठिकाणी मुलाखती घेत आहेत. आमच्याकडे तुझ्याकडे काय उमेद आहे, या नगर शहराच्या बद्दल तुला काय वाटतंय, येणाऱ्या पिढीबद्दल तुला काय वाटतंय, तुला लढायचं काय, या सगळ्या गोष्टीमध्ये जो जो लढाऊ कार्यकर्ता आहे तो आज महाराष्ट्र निर्माण सेना किंवा इतर पक्षांकडे उमेदवारी मागतोय. इतरांसारखी आम्ही या ठिकाणी फक्त लढणाऱ्या कार्यकर्त्याला महाराष्ट्र निर्माण सेना या ठिकाणी प्राधान्य देणार आहे आणि त्याच्या रूपाने यांना महापालिकेत त्याचा रूपाने कसे या ठिकाणी निवडून जातील याची दक्षता महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी घेणार आहोत आणि जास्तीत जास्त कॅन्डिडेट निवडून आणण्याचा प्रयत्न करणार.
एकूणच या मुलाखतींच्या माध्यमातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी तयारीला वेग दिला असून नगर शहरात मनसे निर्णायक ताकद म्हणून उभी राहत असल्याचे स्पष्ट झाले आहे. आगामी काळात आंदोलन, जनसंवाद आणि संघटनात्मक कार्यक्रम अधिक तीव्र होणार असून नगरच्या राजकारणात मनसे महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.